पाणी पाणी हात पाणी पाणी येऊ दे, हात
हे बघा, अगदी हॉटेलच्या जवळच मासेमारी चालू आहे या बीचला. चांगला सेफ किनारा आहे हा. वा.
हो, आता पिशवी घेऊन या तुम्ही आता घरी जाऊन.
जवळ झालं तुमचं.
अबे, इथं ठेवले ते.
ओ, विकणार आहे काय?
हा?
विकणार आहेस? विकत देतलास काय?
हे बघ, इथे लपून ठेवले बघ, पिशवी नाही म्हणून.
गुंजले घेऊया काय?
हा,
घेणार तर घ्यावं तसं नाही.
हे बघा, ह्याच्यात त्यांनी लपवून ठेवलं.
हे बघ इथे. पिशवी नाही म्हणून.
हे एका वेळचे आहेत
हा,
हा,
हं.
आता काढले हे, आज सारी एकदा काढले.
सागरच्या पप्पाला बोलवाय पाहिजे की नाही?
होय होय होय.
धंदाच काढते इथे.
<laughs>
असे मासे मिळाले तर परती.
हो हो, मला काय हरकत नाही अशी मासे मिळतात. आमच्या इथे मासे जास्त नाही मासे मिळत.
नाही नाही, ते एखादा
एवढे नाही मिळत,
हा,
एका दुसरा पडला.
एवढे नाही मिळत.
एका वेळी एवढी नाही मिळत.
मग मिळाले तर मोठे मिळतात, हे जरा लहान आहे.
मी सांगते, एका वेळी एवढी.
ते मोठे पण मिळतात, पावशे मिळतात, आता नाही.
हा, पाऊसच्या, मग पाऊसचेच आम्ही करतो, पाऊसचे मोठे मिळतात.
पावसात मिळतात.
हा, पावसात.
आता ते एवढेच मिळतात.
वाव.
हे बघ. हा, बरं आहे का? मगाशी खूप कमी मिळाली पहिल्यांदा. हा बघा, सोडून
काका, तुम्ही मजा म्हणून आला ना? भेटला तर भेट.
मगाशी किती मिळालेले?
मग 4-5
पाच.
पाच सहा हे बघ इथे,
त्यातला पण एक कावळ्याने घेऊन गेला.
हे बघ इथे एका.
हा, तुम्हाला घ्यायचे असेल तर द्या.
घेतो तो आधी पिशवी मिळते का बघूया. हे बघा, त्यांच्याकडे पिशवी सुद्धा नाही. <laughs> आणि ते असे मजेमध्ये आले होते मासे पकडायला. होय ना हो? की रोज येता?
हो, रोज नाही.
रोज नाही ना? अपेक्षा ठेवून ज्यावेळी आपण काम करत नाही त्यावेळी असं धन लाभ होतो. धनलाभ म्हणजे आता माशांचा लाभ झालाय.
बघितलं, पीठ लपून ठेवले काका रे.
काय करायचं ना?
मित्रांनो, मी परेश कदम तुम्हाला दाखवतो रिअल आणि रॉ कोकण. मित्रांनो, मी आज आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील देवबाग या गावी. तारकर्ली आणि देवबाग हे मालवण तालुक्यातील गाव पर्यटनासाठी विशेष प्रसिद्ध आहेत. आणि मागे दिसतंय बघा व्हाईट सीझन, डायरेक्टली रिफ्लेक्शन दिसतंय त्याचं. व्हाईट सीझन रिसॉर्ट आहे देवबागमध्ये. तर तो आपल्याला आज एक्सप्लोअर करायचा आहे. त्यांचे रेट आपल्याला समजून घ्यायचे आहे. सामान्यांसाठी कसं परवडणार आहे, कशी प्रेशियस जागा आहे हे समजून घ्यायचं आहे. आणि देवबाग मालवणचं जे टुरिझम स्पॉट आहेत किंवा काय स्पॉट आपल्याला बघता येतील ह्या हॉटेलला राहून किंवा जेव्हा पण कधी तुम्ही देवबाग, तारकर्ली किंवा मालवण एक्सप्लोअर कराल तर कशा प्रकारे एक्सप्लोअर केलं पाहिजे हे पण मी सांगायचा प्रयत्न करणार आहे. देवबाग गावातील अगदी शेवटचा स्टॉप, जिथे रस्ता संपतो आणि मालवण आणि वेंगुर्ल्याची बाउंड्री डिसाईड करणारा समुद्र जिथे एकमेकांना मिळतो त्याला संगम म्हणतात. तर संगम स्टॉपवरती हे व्हाईट सीझन्स रिसॉर्ट्स आणि स्पा आहे. तर तिकडे आजचा माझा मुक्काम आहे. तर मी तुम्हाला बाहेरून दाखवते. ऑलरेडी मी चेक इन केलं आहे तिकडे. रूम पण मला आवडली आहे. तुम्हाला मी रूमचा पण व्ह्यू दाखवतो. आपण इकडल्या स्टाफशी पण बोलणार आहोत. हे बघा, तर अशा प्रकारे एंट्री होईल. हा बघा, अशा प्रकारे एंट्रन्स आहेत आणि आपल्याबरोबर कर्मचारी पण आहेत हॉटेलचे. मित्रा, तुझं नाव कसं?
भूषण.
भूषण आणि मंथन.
माझं नाव मंथन.
ओके. तर आपले संजय केसरे जे डॉक्टर आहेत ना, ते आपले मित्र आहेत आणि त्यांनी मला एकदा रिक्वेस्ट केली होती. त्यांचा हा नवीनच प्रोजेक्ट आहे. ऑलमोस्ट किती वर्ष झाली? 1-2 वर्ष झाली?
हां, 3 एक वर्ष झाले.
3 एक वर्ष झाली.
हो,
ओके. त्यांना रिस्पॉन्स पण चांगला आहे.
हो.
पण एका मोठ्या लेवलला काम करायचं असेल तर नक्कीच थोडे मार्केटिंगची गरज लागते. तर त्या हिशोबाने मला ते बोलले होते की तुम्ही जरा तो एक्सप्लोअर करा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून. तर हा बघा, तर डायरेक्ट लगेचच बीचला लागूनच कंपाऊंड आहे या हॉटेलचं. अशा प्रकारे तुम्ही फुल एन्जॉय करू शकता इकडे. ही वरची रूम आहे, ती मला त्यांनी अलॉट केली आहे. तर मंथन, तू इकडे किती वर्षापासून काम करतोस?
मला इकडे 5 वर्ष झाली देवबागमध्ये.
5 वर्ष. म्हणजे तू आधीपासूनच आहेस इकडे.
हो.
आणि ओव्हरऑल म्हणजे कसं आहे, म्हणजे प्रोग्रेस कशी आहे हॉटेलची आणि काय म्हणजे सांगशील, म्हणजे कस्टमर वाढतायत, काय होते? कारण एक नवीन व्यावसायिक आहे आणि त्याच्या हिशोबाने आपण त्यांना प्रमोट करतोय. कारण चांगल्या प्रकारे मी अगोदर पण ह्या हॉटेलला व्हिजिट दिल्या होत्या आणि मला असं वाटलं की खूप चांगल्या प्रकारे सर्व्हिस त्यांच्याकडून तुमच्याकडनं मिळते आणि महाराष्ट्रापर्यंत पोचायला पाहिजे. कारण माझं यूट्यूब चॅनल आहे ना, मला वर्षाला कमीत कमी 40 ते 50 कॉल येतात की देवबाग तारकर्लीचा कॉन्टॅक्ट नंबर द्या. आता मी तुमचा देणारच आहे, इकडे स्क्रीनवरती पण देतोय. बऱ्यापैकी माझे सबस्क्रायबर्सच असतात. तर ओव्हरऑल मला सांग की इकडून जवळ सिटी मालवण आहे, बरोबर?
हो, मालवण.
आणि इकडनं बघण्यासारखे स्पॉट वगैरे काय म्हणजे?
इकडनं बघण्यासाठी तुम्हाला देवबाग संगम आहे.
देवबाग संगम म्हणजे हा जो दिसतो तो देवबाग संगम आहे, बरोबर ना?
त्यानंतर लाईट.
इकडे मालवण आणि त्या साईडला वेंगुर्ला सुरू होतं, भोगवे बीच चालू होतं, बरोबर ना?
हो.
आणि काय म्हणता, लाईट हाऊस कुठे मग
लाईट हाऊस ते आतमध्ये.
आणि बोट.
सॉफ्टवेअरने करू शकतो आपण.
म्हणजे तिकडे आतमध्ये आहे.
हो, आतमध्ये आहे.
बघू आपण दाखवायचा प्रयत्न करू. हा बघा, हा जो स्पॉट दिसतोय बघा, हा बघा, तर ते आहे लाईट हाऊस. झुमिंग केलंय बऱ्यापैकी. आणि तुझं नाव कसं मित्रा?
भूषण.
आणि तू कधी जॉईन केलंस इकडे?
इकडे मला आता 4 मंथ झाले.
4 मंथ झाले. ओके. आता सीझन आहे कसा, स्लॅक आहे की कसं काय?
आता थोडा कमी आहे, स्लॅक सीझन आहे.
इयर एंडला कसा होता?
इयर एंडला होते, रूम फुल होते ऑलमोस्ट.
ओके, खूप रश होता.
खूप रश होता.
ओके, नाही ठीक आहे. आपण हा जो रूमचा ॲम्बियन्स आपण दाखवू जरा. तुम्ही तुमच्या रूमच्या कॉस्ट सांगा आणि रूम कशा आहेत आतमधून ते दाखवायचा प्रयत्न करू. डिलक्स रूम असतात, सेमी डिलक्स असतात किंवा साध्या रूम असतात, तर त्या प्रकारे बाईक फॉरगेट करून सांगा मला.
या
मला वाटतं सर बोलले होते ते व्हॅलेंटाईन डेला आणि त्या याला जास्त रश असेल, मला वाटतं फुल असेल हॉटेल बऱ्यापैकी, बऱ्याच कपलची पसंती राहते 31ला.
टोटल आपल्याकडे आता 12, आता 31ला आहे, डिसेंबरला. 31st, Diwali, आता सुट्ट्या येतात मधी त्या टाईमला, तेव्हा रश म्हणजे फुलच असतात ऑलमोस्ट.
ओके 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 ओके.
देवबाग, मालवण फुलच असतात.
आता मी जो आलो आहे तो असा म्हणजे विकेंडला नाही आलो आहे, वीक डेला आलो आहे. म्हणजे जिथे वर्किंग डे असतो ना त्या डेला आलो आहे, त्यामुळे तेवढी रश नाही, त्यामुळे मला व्यवस्थित शूट पण घेता येतं. नाहीतर लोकांची प्रायव्हसी असते, त्यांना डिस्टर्ब करणं योग्य नाही. आपण एक रूमचं हे दाखवा ना. नंबर 10मध्ये जातो आहे सचिन तेंडुलकर, जर्सी नंबर. हा बघा, हा एकदम छोटा रूम आहे, पण तरीही खूप चांगली जागा आहे, चांगली स्पेस आहे छोट्या फॅमिलीसाठी बिलकुल एक चांगला रूम. ह्याला तुम्ही म्हणजे काय म्हणजे सेमी डिलक्स म्हणता की काय म्हणता?
हा AC deluxe room आहे.
AC deluxe room आहे.
याची कॉस्ट AC घेतलात तर 3000, नॉन AC घेतलात तर 2500 असं आहे.
ओके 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 ओके. म्हणजे तुम्ही अगदी बीचला लागून असून एवढा रेट आहे तुमचा.
हो हो हो.
ओके, मग त्याच्यात काय नेगोशिएट करता कसं काय?
ते सीझननुसार असते.
हां, सीझनला रेट जास्त असतो पण.
सीझनमध्ये, हां, सीझनला रेट सेपरेट. आता थोडे यामध्ये पण आपण कमी करून देऊ त्यामध्ये थोडेफार.
ओके ओके, म्हणजे 2,500-3 हजारपर्यंत असतो.
हां, त्यामध्ये थोडे अजून कमी होतील जसे लागतील.
ओके, कमी होतील पण.
हो.
ओके. आणि जर लॉट बुकिंग असेल तर तुम्ही काही डिस्काउंट देता का? म्हणजे समजा एखादा ग्रुप असेल मोठा तर त्याच्यासाठी तुम्ही काही डिस्काउंट देता का?
त्यामध्ये नाश्ता वगैरे आम्ही इन्क्लूड करून देतो. नाहीतर रूममध्ये त्यांना थोडेफार कमी करून देतो.
ओके
एकदम त्यांना जर 10 रूम 12 रूम पाहिजे असतील तर हां, त्यामध्ये डिस्काउंट होतो.
ओके. हां, तर ते कमी करून देता. आणि तुमचं किचन आणि त्याच्याबद्दल जरा सांगा, म्हणजे तुमच्याकडे काय काय मिळू शकतं?
आपल्याकडे चिकन थाळी आहे, मालवणी पद्धतीची चिकन थाळी, फिश थाळी.
येस. हां.
आपल्याकडे सुरमई, बांगडा, पापलेट, प्रॉन्स या प्रकारचे सगळे फिश अवेलेबल असतात.
ओके ओके. आणि व्हेज असतील लोक तर व्हेज पण करून देता.
हां, व्हेजिटेरियनसाठी पंजाबी आहे, बाकी व्हेज थाळी वगैरे हे सगळं भेटेल.
बिलकुल. ओके.
आणि ह्याच्यावरची रूम कुठली म्हणजे?
ह्याच्यावरचे बीच व्ह्यू म्हणून आहे, ती ह्याच्या डबल आहे वरच्या रूम आहे.
बीच व्ह्यू ह्याच्या डबल आहे. ऑलमोस्ट आता जी मला अलॉट केली आहे ती बीच व्ह्यू आहे.
हां, ती बीच व्ह्यू रूम.
मी तुम्हाला दाखवतो ती सुद्धा. मित्रांनो, ही जी रूम आहे ना ती बीच व्ह्यू म्हणून आहे आणि खूप हे बघा, खूप जास्त जागा आहे ह्याच्यामध्ये, खूप लोक झोपू शकतात. ऑलमोस्ट 15 ते 20 लोक पण ॲडजस्ट होऊ शकतात, जसं मुंबईचं जे राहणीमान असतं तर त्याच्यानुसार. पण ठीक आहे, आपण मला विचारायचं आहे की ही बीच व्ह्यू मोठी प्रशस्त रूम आहे, तर ह्याचा साधारण रेट किती आहे? म्हणजे
याचा आता सध्या चालू आहे 4000.
4000.
हां, दोन माणसांसाठी 4000.
ओके ओके, म्हणजे दोन माणसासाठी.
आणि जर तुम्ही समजा जितके माणसं असाल तसे आम्ही मॅट्रेस टाकून देतो पर पर्सन 400.
ओके ओके ओके, बिलकुल बिलकुल.
त्यामध्ये मॅट्रेस म्हणजे पूर्ण सेट येणार, पिलोपासनं बेडशीट, चादर सगळं.
ओके ओके. मग साधारण तुम्ही मॅक्झिमम किती अलाव करता माणसं?
ह्याच्यामध्ये मॅक्झिमम आम्ही 8 ते 10 मॅक्झिमम.
8 ते 10. ओके, म्हणजे जर 10 माणसं असतील तर त्यांना चांगलं आहे. म्हणजे एक 4000 समजा गेले आणि डिवाइड इंटू 400 इंटू 8 म्हणजे 8 चोक 32 म्हणजे 3200, म्हणजे 4 आणि 3 7, 7200मध्ये जर 10 लोक व्यवस्थित कम्फर्टेबली जर हे होत असतील, सूट होत असतील ह्या रूमला आणि असा बीच व्ह्यू बघायला मिळत असेल तर नक्कीच लोकांनी विचार करायला हरकत नाही. मित्रांनो, हे बघा, आपल्या हॉटेलच्या रूममधून आहे ना पॅरासिलिंग पण होतं जवळच. हे बघा समोर हॉटेलच्या रूमच्या बाल्कनीतून मी हा शूट घेतोय. बघा असं टोटल वातावरण आहे. ही वॉल आहे ना, कंपाऊंड वॉल, ही आपल्या हॉटेलची आहे. हे बघा, माझी मुलगी खूप एक्सायटेड आहे. आपण सकाळी इकडे आलोय बऱ्यापैकी आणि आता मात्र तिला समुद्रावरती पाणी बघायला जायचं आहे. हिंदवी हाय बोल. हाय. आणि सोनल पण आहे माझी मिसेस. तर आपण एकदम समुद्राच्या कडेला, आमचं पण गाव समुद्राच्या कडेलाच आहे अगदी, पण आपण आता मालवणला या रिसॉर्टमध्ये आलो आहे. तर तुला कसं वाटलं हे एकंदर ॲम्बियन्स आणि हॉटेलची स्वच्छता किंवा बाकी परिसर?
छान आहे सगळं. आम्ही पण राहतो जवळ एकदम समुद्राच्या, पण हे एकदम म्हणजे बेडवरून समुद्र सगळं एकदम समोर समोर दिसतोय.
समुद्र
हा, समुद्र एकदम जवळच आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय. आणि स्वच्छता वगैरे, जागा वगैरे व्यवस्थित सगळं आहे.
आणि जागा. ओके ओके, हे बघ, कम्फर्टेबल जागा आहे बिलकुल.
म्हणजे कम्फर्टेबल जागा आहे सगळी.
<clears throat> मोठ्या रूम आहेत त्यांच्या आणि रेटसुद्धा परवडणाऱ्या दरात मिळतील. तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. मी खाली स्क्रीनवरती नंबरसुद्धा दिलेला आहे.
तुका मिळणार. संध्याकाळच्या वेळेला जर तुमचा मोठा ग्रुप असेल तर हे बघा, अशा प्रकारे त्यांचं डायनिंग आहे जे हॉलमध्ये कन्व्हर्ट करता येईल. खूप चांगली जागा आहे, मोठी जागा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही काही फन ॲक्टिव्हिटीज करू शकता, कराओके किंवा बाकी गाणी म्हणू शकता. हे त्यांचं किचन आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला व्हेज नॉनव्हेज ब्रेकफास्ट सगळं काही मिळू शकतं. अगदी गर्दी नसताना मी हे सगळं दाखवतो आहे कारण व्यवस्थित तुम्हाला व्ह्यू बघता येईल. मालवणला ज्यावेळी तुम्ही कधी तुमची टूर अरेंज करता तर तुम्ही नक्कीच हे रिसॉर्ट लक्षात ठेवा. मोठ्या ग्रुपसाठी रिलॅक्स करण्यासाठी तर खूप चांगली जागा आहे ही. हा बघा, हा जो बीच आहे ना तो एवढा सुंदर आहे ना, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बरीच लग्न समारंभ पण आता बीचवरती करायचा ट्रेंड आला आहे. हा बघा,
उद्या पण आहे इकडे आपल्या इथे.
उद्या पण आहे ना?
हा, आपलं आणि अजून दोन हॉटेल बुक झालेली आहेत.
ओके.
Ankita Walawalkar बिग बॉस.
हां, म्हणजे जे आता देवबाग गावचीच आहे ना, तिच्याच गावी Konkan hearted girl, तर तिच्याच गावी आहे मी.
हा, कोकण हार्टेड गर्ल. तिचा इथे उद्या साखरपुडा आणि लग्न आहे. आपल्या इथे हॉटेल बुक आहे ऑलरेडी उद्या परवा.
हे बघा, ह्या हॉटेलला म्हणजे ही 1 2 3 ही 3 हॉटेल आहेत काय लागून?
हा, हे तीन हॉटेल बुक झालेले.
ओके, अशा प्रकारे त्यांचा इथे सोहळा असेल उद्या. काला लाडू लाडू माका नको. ओ वाव, काय मिळाला? खतरनाक.
बाळा लाडू
कोणी शोधल्यान हिंदवी?
बाहेर होता ते मच्छीवर किती पकडलं ते बघ.
होय,
मग असे पडले हो बुजले. पहिले 6 भेटले, 5-6 भेटले आणि आता परत ते बघ काय भेटले, परत भेटले वाटतं ना.
चल बघूया, चल.
आम्ही तिथे थांबवतो तुझी वाट बघत.
आपला मित्र पण बघा, सागर पण आला इकडे. बीच कसा आहे सागर? एकदम भारी आहे ना बीच?
अरे इकडे रे डॉक्टर सामान आमचं माणसं असतात ना ते घरी रिसॉर्टमध्ये.
पण जाऊया ना बोटीत एकदा परत ना. अरे त्या बोटीत जाऊन येऊया ना इकडे.
खय जावचा, खय जावचा?
येऊया फिरू,
जाऊया ना.
जाऊया. अलाव करणार ते?
आला हाती जाऊन येऊया ना. हा
अलाव करणार?
बघूया की काय म्हणतात.
हा छोटी का ती बघ किती
अरे मासे बघ बरे,
मासे बघा, मासे बघा, मासे विकतात का विचार ना.
आला. अरे त्यांनी हे नाही आणलं, पिशवी ठेवत होते, वाळू चढून ठेवल्यानी, वाळू हे लपून ठेवलेली आहे.
पिशवी पिशवी काय आणलेलं नाही.
होय.
पिशवी त्यामध्ये मजा म्हणून आलोय.
हो खूप भेटले ते.
<laughs> मजा म्हणून लिहिल्यावरच मासे मिळतले.
अरे लय मासे बघ.
ते पिशवी सांगते काकांनी किती पिशवी काढले.
होय चप्पल.
आता भरपूर मिळाले.
ती पिशवी आमच्या ह्याच्याकडनं मिळत, हॉटेलवाल्यांकडनं मिळेल.
हो, कितके गावले?
हो, किती गावले मासे?
आता भरपूर मिळाले वाटतं.
वा.
हो, आता पिशवी घेऊन या तुम्ही आता घरी जाऊन.
जवळ झालं तुमचं.
अबे इथं ठेवले ते.
ओ, विकणार आहे काय?
हा.
विकणार आहास? विकत देतलास काय?
हे बघ इथे लपून ठेवले बघ, पिशवी नाही म्हणून.
गुंजले घेऊया काय?
हा.
घेणार तर घ्यावं तसं नाही.
हे बघा, ह्याच्यात त्यांनी लपवून ठेवलं.
पिशवी नाही म्हणून.
हे एका वेळचे आहेत हं?
हा.
<laughs>
आता काढले हे, आज आधी एकदा काढले.
सागरच्या पप्पाला बोलवाय पाहिजे की नाही?
होय होय होय.
धंदाच काढते इथे.
<laughs>
असे मासे मिळाले तर करतील.
हो अरे हो, म्हणायला काय हरकत नाही. अशी मासे मिळतात आमच्या इथे, असं लक्ष नाही मासे मिळत.
नाही नाही, ते एखादा
एवढे नाही मिळत,
हा.
एखादा दुसरा पडला.
एवढे नाही मिळत.
एका वेळ एवढी नाही मिळत.
मग मिळाले तर मोठे मिळतात, हे जरा लहान आहे.
मी सांगते एका वेळ एवढी.
ते मोठे पण मिळतात, पावशे मिळतात, आता नाही.
हा, पाऊसच्या, मग पाऊसचेच आम्ही करतो, पाऊसचे
पावशे.
पावसात मिळतात.
मोठे मिळतात.
हा,
आता ते एवढेच मिळतात.
वा,
हे बघ. हा बरं आहे. मागाशी खूप कमी मिळाली पहिल्यांदा. हा बघ थोडं मिळाली.
काका, तुम्ही मजा म्हणून आला ना? भेटला तर भेट.
मगाशी किती मिळालेले?
बस पाच.
मग चार पाच.
पाच सहा सर. हे बघ इथे,
त्यातला पण एक कावळ्याने घेऊन गेला.
हे बघ इथे याच्यामध्ये.
हे हौशीने मासे पकडतात असं त्यांचं, ते म्हणतात की माझा व्यवसाय नाही. माझं बोलणं झालं मगाशी त्यांच्याशी, ते म्हणाले मी हौशीने मासे पकडतो. आज तर त्यांनी काहीच एक्सपेक्टेशन ठेवली नव्हती की आज एवढे मासे मिळतील म्हणून वगैरे. आज त्यांना चांगले मासे मिळाले.
दे. टाकू नकोस हा. सांग पकडे, देऊ नको, देऊ नको.
ए इंदवी पकड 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 पकड.
पकड. पकड ना. पकड असं हे बघ.
घे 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 तो रे.
काय नाही होणार.
घे घे. ही बघ मम्मी बघ पकडते.
हे बघ. घे.
वाव,
हात लाव. मला हिला पकडा.
ही 100 रुपयाची होती. गो हे बघ, हे बघ.
हिला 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 पहिला पकडा, हिला पकडा.
बापरे, भरपूर आले. Thank you.
पैसे तुला.
हे धरा धरा, पैसे धरा. एक गोळ मारून द्या देवा, त्याच्यात काय येतील ते आमका. <laughs> मासे हा, एक नंबर.
हे बघितलं.
खतरनाक रे.
त्यांका अंदाज अरे बरोबर खय टाकू गयो तो. हे मोठे मोठे मिळाले पावसातली बोयटा. इंदवी पकड, इंदवी पकड.
नको नको, आहे अंग घाबरत का
पकड.
ते उडवतात ना मग घाबरतात. ते वाळू टाकतात.
जबरदस्त पैसे.
ठीक आहे, गाडी आणला तर
हो, टू व्हीलर. आम्ही लिलावाक जाणार होता, तर आता म्हटलं हयच घेऊया मासे.
लीला कुठे आहे इकडून?
लिलाव जास्त वेळाने तर लिलाव.
हो.
एवढंच ठीक जाणार.
हो बस, लीला कुठे आहे इथे?
वाव, चल घे ते घेऊ ना.
खतरनाक ना.
पिशवी.
हे बघ, एक अडकलो.
ते पडणार.
पडणार.
घे टाका.
काय त्या पिशवीत?
बोला. कोकणात आल्यावर मासे तरी पकडा शिकलो.
<laughs> होय होय. चला काका, thank you.
ते मासे साह्यानं पकडा शिकवले.
Calling Konkan channel आमचं.
चला, आम्ही हैसरच असतो.
बाय कर, बाय कर हिंदवी.
केलं केलं, बाय Bye bye.
हा बाय.
चल भाऊला.
फुल माहोल.